जनता दरबार घेण्यावरून आता भाजपा आणि शिवसेनेत चढाओढ पाहायला मिळते. वनमंत्री गणेश नाईक यांच्या होम ग्राउंडवर शिवसेनेचा जनता दरबार असणार आहे. खासदार आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत नरेश म्हस्के आज नवी मुंबईत वाशीत नरेश म्हस्के यांचा जनता दरबार असणार आहे. नाईकांना शह देण्यासाठी शिवसेना नेतेही ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहेत. तर काही दिवसांपूर्वी नाईकांनी ठाण्यात जनता दरबार घेतला होता, त्यामुळे शिवसेना आणि भाजपात कुजबूज सुरू झाली होती.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या ठाण्यातील बालेकिल्ल्यात वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारानंतर शिवसेनेचे नेते जे आहेत ते ॲक्टिव्ह मोडवर आलेले पाहायला मिळतात. आपण वाशी येथील सेक्टर दहा येथे आहोत. खासदार जनसंपर्क कार्यालयाशेजारी खासदार आपल्या भेटीला ही संकल्पना राबवण्यात आलेली आहे. खासदार नरेश म्हस्के या ठिकाणी उपस्थित राहून नागरिकांना भेटणार आहेत, जनतेशी संवाद करणार आहेत, त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी ते या ठिकाणी आज उपस्थित राहणार आहेत. अ, या ठिकाणी मोठ्या संख्येने जनता जी आहे ती या ठिकाणी आपल्या समस्या मांडण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांना भेटण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याची जय्यत तयारी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी अ, जनतेसाठी बसण्याची व्यवस्था, त्याचबरोबर अ, जनतेसाठी व्यासपीठ हे जे आहे ते खासदारांना भेटण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरच वनमंत्री गणेश नाईक यांनी भरवलेल्या पालघर, त्याचबरोबर ठाणे या ठिकाणी भरवलेल्या जनता दरबारानंतर हे शिवसेनेचे नेते जे आहेत ते ॲक्टिव्ह मोडवर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरच वनमंत्री गणेश नाईक यांना शह देण्याचा प्रयत्न जो आहे तो आता, अ, शिवसेनेतर्फे करण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतोय. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.
दरम्यान जनता दरबार घेण्यावरून भाजपा आणि शिवसेनेत चढाओढ झाल्याचं पाहायला मिळतंय. वनमंत्री गणेश नाईकांच्या होम ग्राउंडवर शिवसेनेचा आता जनता दरबार भरवण्यात येणार आहे.